नमस्कार. नमो शेतकरी निधी योजनेचा हप्ता हप्ता या तारखेपर्यंत नमो शेतकरी योजनेचे शेतकऱ्यांना मिळणार आहेत. ते सुद्धा काही शेतकऱ्यांना मिळणार तर काही शेतकरी पात्र असे सुद्धा मिळणार नाहीत. यांनी या योजनेचा चौथा हप्ता आहे, परंतु निधीला तरतूद असल्या कारण वेळी हप्ता वेळेवर पोहोचू शकत नाही अशा माहिती दिली आहे. नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता येणार की नक्की, परंतु या हप्त्याला येणाऱ्या तारखेला पुढे ढकलला आहे. ढकल का बरं हे आपण बघणार आहोत. सध्या मिळत असलेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हप्ता जुलै महिन्यात पहिल्या आठवड्यात दिला जाणार आहे. शक्यता योजनेत पात्र लाभार्थ्यांनी याची नोंद तयार कृपया करावी. तर योजनेत जास्तीत जास्त समाविष्ट व्हावे, लाभार्थी त्रुटी पूर्ण करावी, जेणे जास्तीत जास्त लाभार्थी व्हा, योजनेत लाभ मिळू शकतो. योजनेत जास्तीत जास्त लाभ मिळवा अशी स मोदी सरकार शेतकऱ्याला सूचना करीत आहे. या योजनेचा लाभ नवीन पात्र शेतकऱ्यांसुद्धा सुरू करण्यात आले. शेतकरी नोंदणी असले पात्र आहेत, पण पी एम किसान योजनेत नमो शेतकरी योजना हप्ता नाहीत असे शेतकरी ई के वाय सी झाले की नाही चेक करून आपल्या बँक खात्यामध्ये आधार लिंकसोबत के वाय सी चेक करून घ्यावी. ई के वाय सी आवश्यक लिंक करणं आवश्यक आहे. तर सर्व शेतकऱ्यांची नोंद घ्यावी आणि कोणत्या बँक लिंक आहे चेक करा आणि बँक तीन बँक पी एम किसान योजना स्टेटमेंट आहे की नाही चेक करा बघा, कारण की बऱ्याच लोकांना बँक चेक करायला हप्ता मिळाला होता, पण सातबारा उतारा तुम्ही काय फेरव केलं असताना नवे अपडेट सातबारा पी एम किसान योजनेचा पोर्टलवर संबंधित कार्यालयामध्ये जाणून अपडेट करावा. ही सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. नमो शेतकरी योजनेचा हप्ता चौथा हप्ता लोक शेतकरी बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. सर्व शेतकऱ्यांची नोंद घ्यावी. फक्त या शेतकरी मिळणार आहे. सर बँक खात्यामध्ये जमा झालेली चेक करावं. आपलं जुलै महिन्यामध्ये हप्ता येण्याची पूर्ण गॅरंटी आहे. सर्व शेतकऱ्यांची नोंद घ्यावी. चौथा लवकर.